नमस्कार, मी Rahul Kulkarni, पुन्हा एकदा तुमचं स्वागत. कालचे दोन्हीही व्हिडिओ श्री एकनाथ खडसे यांच्या संदर्भातले आणि अनिल कुमार खंडेराव पवार ह्या सनदी अधिकाऱ्यासंदर्भातले लाखोच्या संख्येने तुम्ही बघितले. Thank you so much. आणि आता अनिल कुमार खंडेराव पवार ह्या व्यक्तीच्या घरी ईडीनं काल म्हणजे बारा ठिकाणी तशा धाडी पडल्या, नाशिकमध्ये, कळवणमध्ये, पुण्यामध्ये, मुंबईमध्ये. आणि ईडीला ह्या व्यक्तीच्या स्वतःच्या घरातनं काही सापडलं नाही. कारण अनिल कुमार पवारच्या संदर्भामध्ये ज्या बातम्या आल्या त्याप्रमाणे हे महाशय आणि ईडी सारख्या इतक्या पॉवरफुल एजन्सीला घराच्या बाहेर बसवलं त्यांनी दीड तास आणि नंतर ईडीनं शेवटी कंटाळून दरवाजे तोडले. हे अजून युनिक आहे. कदाचित ईडीला भविष्यामध्ये न्यायालयामध्ये, कारण हे सनदी अधिकारी आहेत, पैशाचा जोर आहे, राजकीय पाठबळ आहे आणि त्यामुळं न्यायालयामध्ये जाऊन किस पाडणं हे त्यांना शक्य आहे. पूजा खेडकर हे प्रकरण आहे, त्याच्यावरती मी एक स्वतंत्रपणे केव्हा तरी व्हिडिओ करणार आहे की पूजा खेडकरचं ते जे क्रिमिलियरचं सर्टिफिकेट आहे ते कसं रद्द झालं. असो सो ईडी बाहेर बसून राहिली आणि दीड तासानंतर शेवटी कंटाळून त्यांनी दरवाजा तोडला आणि दरवाजा तोडल्यानंतर अनिल कुमार खंडेराव पवारच्या घरामध्ये काहीच सापडलं नाही. सापडलं कुठं? तर त्याचा जो पुतण्या आहे त्याच्या घरामध्ये एक कोटी तीस लाख रुपये सापडले. बरीचशी कागदपत्र ईडीनं ताब्यात घेतलेली आहेत आणि त्याचं आता विश्लेषण सुरू आहे. असं कळतं आहे की ईडी आपल्यासोबत मोठ्या मोठ्या हार्ड डिस्क घेऊन आली होती आणि मोठ्या मोठ्या हार्ड डिस्क घेऊन याव्यात असाच कारभार नालासोपाऱ्यामधल्या ह्या वाय एस रेड्डी, जो तिथला मुख्य अभियंता आहे आणि जो कम्प्लेशन सर्टिफिकेट सी सी ज्याला म्हणतात. आता माझ्या मागे तुम्ही ज्या ह्या इमारती बघताय ना, या इमारतीसाठी त्याचा बांधकाम जो काही परवाना महानगरपालिकेनं दिला असेल त्या बांधकाम परवान्याप्रमाणे ते बांधकाम पूर्ण झालं की नाही, महापालिकेनं ज्या अटी आणि शर्ती टाकल्या होत्या त्या अटी आणि शर्तीप्रमाणे हे काम झालं की नाही, याची सगळी पाहणी केल्यानंतर मग त्याला कम्प्लेशन सर्टिफिकेट दिलं जातं. That is called C C. आणि एम एम आर रिजनमध्ये माझे काही मित्र आहेत ह्या नगर संचालनालय विभागामधले, वेगवेगळ्या पदावरती कार्यरत, त्यांच्याकडनं मी हे सगळं समजून घेतलं. त्यांनी मला असं सांगितलं की एम एम आर रिजन जिथे अडीच कोटी लोक राहतात, नवी मुंबई, ठाणे, कल्याण, डोंबिवली, मुंबई हा जो भाग आहे, ह्या अडीच कोटी लोकांसाठी जी बांधकामं केली जातात, वेगवेगळ्या आस्थाप अपार्टमेंट्स उभा केली जातात, त्या अपार्टमेंट्समध्ये रेराची महत्वाची भूमिका आहे. कारण रेराची आलीच कशासाठी व्यवस्था, तर तुमच्या माझ्यासारख्याची फसवणूक होऊ नये. जे प्रॉमिस केलं होतं ते प्रॉमिस केलेलं ते पूर्ण केलं की नाही ते बघावं. आणि बघा, त्या एका छोट्याशा चिमुरडीचा चार वर्षाच्या बाराव्या मजल्याहून पडून मृत्यू झाला. ती घटना गेल्याच आठवड्यातली, तिथलीच नालासोपाऱ्यातली. का तर बिल्डरनी त्या इमारतीच्या जी काही खिडकी होती त्याला जे ग्रिल लावणं अपेक्षित होतं ते लावलंच नाही, किंवा बिल्डरनी ती बिल्डिंग हँडओव्हर केली परंतु लोकांना राहण्याची घाई होती म्हणून लोक तिथे गेले. दुर्दैवाने आज ती चार वर्षाची चिमुरडी आपल्यात नाहीये. असं का घडतं? त्याचं कारण आहे की बिल्डर जे तुम्हाला मला प्रॉमिस करतात ते काही करत नाहीत. एफ एस आयचं उल्लंघन असतं, पार्किंगच्या संदर्भातल्या अनेक अटीची पूर्तता केलेली नसते आणि खाजगीमध्ये बिल्डर असं म्हणतात की नफा कमवण्याच्या दृष्टीनं आता तो व्यवसाय परवडेबल राहिला नाही, पण तो स्वतंत्र विश्लेषणाचा भाग आहे. पण मग काय झालं की ह्या वाय एस रेड्डीनी जिथे मलनिस्सारणाची प्रक्रिया करण्यासाठीची जागा होती तिथे एक्केचाळीस अनधिकृत इमारती उभा केल्या. या वाय एस रेड्डीला ईडीनं ताब्यात घेतलं. त्याच्यानंतर मग अनिल कुमार खंडेराव पवारपर्यंत हे धागेदोरे पोहोचले आणि आता त्या धागेदोऱ्यानंतर अनिल कुमारच्या घरी धाड पडली. I S अधिकारी ज्याला एस आर एची त्याला बदली मिळाली होती आणि काय प्रचंड पॉप्युलर माणूस आहे हा, ज्या या माणसाला निरोप समारंभ देताना विवेक पंडित आणि Hitendra Thakur, Hitendra ठाकूरचं तिथं असलेलं राजकीय बळ हे सर्वात आधी विवेक पंडितांनी ध्वस्त केलं. तो फार छान लढा आहे. अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे माजी अध्यक्ष जे आज आता आपल्यात हयात नाहीयेत, त्यांनी आणि विवेक पंडितांनी मिळून तो जो लढा दिला, वसई विरारचा लढा म्हणून तो प्रसिद्ध आहे, त्या लढ्याला शिवसेनेनं पाठबळ दिलं होतं. शिवसेनेच्या पाठबळाच्या जोरावरती हितेंद्र ठाकूरांचा त्यांच्या माणसाचा पराभव करून विवेक पंडित विजयी झाले. आता विवेक पंडित यांची मुलगी स्नेहा, त्या पण हितेंद्र ठाकूरांच्या मुलाचा, त्यांच्या समर्थकाचा पराभव करून आमदार झाल्यात. हे दोघे ह्या अनिल कुमार पवारच्या निरोप समारंभाला एकत्रित होते आणि म्हणून चर्चा अशी आहे की अकरा दिवस या व्यक्तीनं नालासोपाऱ्याच्या आयुक्त पदाचा चार्ज सोडला नाही. दुसरे जे सूर्यवंशी नावाचे गृहस्थ तिथे अकरा दिवस त्यांनी उशीर केला, हेही फार कमालीच आहे की सूर्यवंशी साहेबांना सुद्धा अकरा दिवस तिथे चार्ज घ्यावा असं वाटलं नाही. या अकरा दिवसामध्ये या अनिल कुमार पवारांनी अनेक ह्या सीसी किंवा बिल्डर्सला हव्या होत्या त्या कृती केल्या असा आरोप आहे. आणि एक लक्षात घ्या, अनिल कुमार पवार ह्या क्षणापर्यंत गुन्हेगार नाहीये, त्यामुळे मी जे काही म्हणतो ते कथित त्यांच्या भ्रष्टाचाराच्या आरोपाबद्दल ईडीनं केलेल्या कारवाईबद्दल आहे. कारण ईडीने अविनाश भोसलेंच्या संदर्भामध्ये पण इतका गाजावाजा करून कारवाई केली, त्याच ईडीनं आज पत्र दिलंय की अविनाश भोसले जे पुण्यातले एवढे मोठे बिल्डर आहेत, वेस्टिन त्यांचं हॉटेल आहे, तर त्यांना सीबीआय न्यायालयाने निर्दोष सोडल्यानंतर त्यांची प्रॉपर्टी परत द्या असं ईडीनं राज्य सरकारला सांगितलं. How interesting all this thing is. So आता ईडीनी जेव्हा ही कारवाई केली तेव्हा ह्या अकरा दिवसामध्ये ह्या अनिलकुमार पवारांनी अनेक अशा गोष्टी केलेल्या आहेत असं म्हणतात. आता हा झाला अनिलकुमार पवार यांच्या संदर्भातला मुद्दा. आणि मी म्हटलंय आणि लाखोच्या संख्येनं तुम्ही ते बघत असताना कमेंट्स पण करत आहात की अनिलकुमार पवार सारखा एक तरी अधिकारी मला दाखवा की जो जेलमध्ये गेला आणि चक्कीत पिसिंग पिसिंग करतोय. नो, नाहीच आहे. आणि म्हणून हे जे भ्रष्ट अधिकारी आहेत ना, हे या देशाला, समाजाला लागलेली कीड आहे. आणि ही जी कीड आहे ना, ही सर्वसामान्य माणसाचं जीवन असह्य करते. कारण सर्वसामान्य माणसाचं काहीच काम होत नाही, त्याला चिरीमिरी दिल्याशिवाय पर्याय नसतो. बरं, चिरीमिरी देऊन सुद्धा ती कामं सरळ सोपी होतील याची काही खात्री नाही. असो, आत्ता जो मुद्दा आहे तो वेगळा आहे. अनिल कुमार पवारांच्या निमित्तानं भारतीय जनता पार्टी आणि मुख्यमंत्र्यांनी, माझा या गोष्टीवर विश्वास नाहीये, पण तरी सुद्धा राजकारणात गोष्टी सरळ सोप्या होत नाहीत. मी अनेक वेळा तुम्हाला म्हणतो, मी खडसेंच्या संदर्भातले काल मी पुण्याचे सीपी अमितेश कुमार यांना भेटलो आणि I had a lot of question about him. आम्ही त्यांना खूप प्रश्न विचारले अमितेश कुमार यांना आणि त्यातल्या काही प्रश्नांची उत्तरं त्यांनी दिली, काही प्रश्नांची उत्तरं त्यांना देता आली नाहीत, खास करून टायमिंग बद्दल. म्हणजे मी नेहमी म्हणतो की एकनाथ खडसे यांचा जावाई हा पार्टी ॲनिमल आहे. म्हणजे त्यांनी जे काही केलं आहे ते बंद दाराच्या आड जरी केलं असलं तरी त्याच्या कृतीनं त्याला काही क्लीन चिट द्यायचं काही कारण नाही. पण एकनाथ खडसे यांच्या संदर्भामध्ये जी कारवाई ज्यांच्या जावावर झाली त्याच्या टायमिंग बद्दल मी अमितेश कुमारांना प्रश्न विचारला आणि he was just like की त्यांनी हसून ते उत्तर देणं टाळलं. सो याही केसमध्ये एकाच वेळेला म्हणजे हितेंद्र ठाकूरचा गड भारतीय जनता पार्टीनं ध्वस्त केला. तिथे नीता जैन I think ह्या स्नेहा निवडून आल्यात. पण आता महानगरपालिकेच्या निवडणूक आहेत, नालासोपारा महत्वाची निवडणूक आहे. आता त्याचबरोबर म्हणजे एकाच वेळेला हितेंद्र ठाकूरांनी तो जो काही ड्रामा केला होता, तुम्हाला आठवत असेल तर हितेंद्र ठाकूरांनी निवडणुकीच्या काळामध्ये विनोद तावडे हे पैसे वाटायला आले होते असा आरोप केला आणि त्याच्यावर बराच वाद प्रवाद झाला, राष्ट्रीय पातळीवरच्या बातम्या पडल्या. विनोद तावडे यांच्या राजकीय कारकिर्दीतलं एक ते एक आव्हानात्मक असं दृश्य होतं. नंतर मात्र विनोद तावडेंनी कुठली चावी फिरवली माहित नाही, तिघांनी संयुक्त पत्रकार परिषद केली. म्हणजे दोन प्रतिस्पर्धी, खास करून हितेंद्र ठाकूर यांचा जो काही ऑरा आहे आणि त्यांच्या कथित गुंडगिरीचे जे काही दाखले दिले जातात त्या पार्श्वभूमीवर तिघं एकत्रित आले. सेंट्रलला विनोद तावडे आणि आजूबाजूला प्रतिस्पर्धी उमेदवार बसून त्यांनी प्रेस कॉन्फरन्स केली. सो अशा ह्या सगळ्या संदर्भामध्ये आज हितेंद्र ठाकूर यांना कुठेतरी चेकमेट केली जाते आहे आणि त्याचबरोबर एकनाथ शिंदे यांना सुद्धा एक मोठा चेकमेट या कारवाईच्या निमित्ताने बसतोय असं म्हणतात. का? कारण दादा भुसेंनी एकनाथ शिंदे यांना आग्रह करून अनिल कुमार पवार यांना I S promotion मिळवून दिलं असं सांगितलं जात आहे. त्यानंतर अनिल कुमार पवार यांनी जे काही केलं ते करत असताना त्यांनी सगळ्यांना प्लीज केलं असंही म्हटलं जात आहे. त्यामुळे खरोखरच जर चौकशी झाली तर एकाच दगडामध्ये दोन पक्षी मारल्यासारखं होईल. एकाच वेळेला हितेंद्र ठाकूरांना चेकमेट दिला जाईल आणि त्याचबरोबर एकनाथ शिंदे यांच्या मंत्र्यांना सुद्धा आवश्यक त्या वेळेला अशी नकेल कसली जाईल. मी नेहमी म्हणतो की महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये सध्या कळसूत्री बाहुल्यांचा खेळ सुरू आहे. एक कुणीतरी आका असतो की जो ह्या कळसूत्र्यांनी ज्या वेगवेगळ्या कृती केलेल्या आहेत त्याला बरोबर छापे टाकतो आणि त्यानंतर हे सगळे लोक हातबल होऊन जातात, कारण यांच्या कारनामेच इतके भयंकर असतात. त्यामुळे ते आकाला दोष द्यायचा की हे कारनामे करणाऱ्या लोकांना दोष द्यायचा. अनिल कुमार पवार यांच्या संदर्भातल्या या कारवाईकडे आपलं बारकाईने लक्ष आहे. त्यामुळे हे व्हिडिओ लाखोच्या संख्येनं बघा, शेअर करा आणि या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. Thank you.